नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा हे पर्यावरणप्रेमी असून ते पर्यावरणाबाबत नेहमीच सजग असतात. म्हणूनच शासकीय वाहन दिमतीला असतानाही त्यांनी सोमवारी सकाळी घरापासून ते कार्यालयापर्यंत जाण्यासाठी पिंक ई रिक्षामधून प्रवास केला. त्यांच्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत असून नाशिककरांनी याचं स्वागत केलंय. ज्या महिलेच्या पिंक ई रिक्षात बसून जिल्हाधिकाऱ्यांनी प्रवास केला त्या महिलेचे नाव वैष्णवी उमाकांत साखरे असे आहे. चक्क जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या रिक्षात बसून प्रवास केल्याने या महिलेला प्रचंड आनंद झाला. हा माझा बहुमान असून त्यामुळे माझे मनोबल वाढण्यास मदत झाली, अशी प्रतिक्रिया या रिक्षाचालक महिलेने दिली आहे. जिल्हा प्रशासनात वेगवेगळे उपक्रम राबवीत जिल्हा प्रशासन गतिमान आणि गरजू नागरिकांना वेळेत आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकारी शर्मा हे नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांनी शासकीय योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्याबद्दल त्यांचा नागरी सेवा दिनी नवी दिल्ली येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. याशिवाय एक जिल्हा एक उत्पादन या योजनेची यशस्वी अंमलबजावणी केल्याबद्दल त्यांचा केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते देखील सत्कार करण्यात आला आहे. The police news bureau, Nashik.